नमस्कार मित्रांनो, कसे आहात?
जस्ट
I hope मजेत असाल. करत आहे दुसऱ्या पार्टची सुरुवात, त्यामुळे तुम्ही तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे अंगणवाडीमध्ये.
काही नाही, मी स्वानंदला हेच सांगायला आलोय की मी खरंच तिला माफ केलंय.
चला तर पाहूया पार्ट टू, भाग दुसरा. तुमची काय मुलं आहेत का? मुलगा?
मुलगी आहे माझी.
हा का? कसं वाटतं अंगणवाडी सोडून?
छान वाटते अंगणवाडी.
रडतात का मुलं?
रडती पण ती शाळेमध्ये येते. शाळेत येते म्हटलं नको म्हणते घरी यायला.
म्हणजे तिला लळा लागलाय अंगणवाडीत, घरी येऊशी वाटत नाही.
हा हा, नको म्हणते यायला.
मुलांना अंगणवाडीत आलं ना घरी यायला नको वाटतं, असं ह्या पालकांचं म्हणणं आहे.
नाही, तिला काढायचंय, ती बाहेर
तुम्हाला काढायचं.
हा, आता सगळ्यांनी हात जोडून म्हणा श्लोक, अं, हात जोडून बसा श्लोक म्हणायला. आराध्या, तू म्हण ग बाई श्लोक, आज तुझा नंबर आहे श्लोक म्हणायचा. सगळ्यांनी लक्ष द्यायचं, हात जोडा. कर ग बाई सुरू.
हा जाळीचा डब्बा कशाचा आहे?
हा डबा नमुन्याचा आहे. आम्ही जे काही पदार्थ शिजवतो ना, लापशी भात, ह्याच्यात नमुन्याला ठेवायचा. समजा असे साहेब लोक वगैरे आल्यावर, आमच्या मॅडम आल्यावर, तुम्ही काय दिलं मुलांना, मग हे ते टेस्ट करून बघतात त्याची चव वगैरे.
न नमुन्याचा डब्बा आहे हा.
हा नमुन्याचा डब्बा आहे. ही मगाशी सकाळचा लापशीचा नाश्ता हा वाटला होता.
म्हणजे असं काढूनच ठेवावं लागतं का?
हो, रोज.
आणि ते येऊ ना येऊ येतातच.
तरी रोज अचानक आले तर सुटलं दाखवायला.
अचानक आले तर त्यांना अच्छा अच्छा
मग तुम्ही मुलांना काय शिजवलं हे
असं ते विचारतात तुम्हाला, तेही खाऊन बघतात.
हो हो, टेस्ट करून बघतात.
आणि आणि तुम्ही घरी नाश्ता करून येता का?
इथं आल्यावर खिचडीचा नाश्ता असतो.
तुमचे तुम्हीच हे तुम्ही पण हे खाता का?
हो, हेच खातो मुलांना.
ए सर, आयुष लय मार करायची नाही. बर बर. संगे करूया सगळे काम, सगळ्यांचा तो श्री भगवान. जय जय रघुवीर समर्थ.
झालं का?
स्वरा, तू
पार्सल करा. थांबा थांबा, आताच नाही, सगळ्यांना वाटून द्या आधी.
ती म्हणती श्लोक म्हणायचा आहे तुला, चांगला म्हणायचा.
झाले का सगळ्यांचे?
मग घे, दे इकडं.
हा, थांब थांब स्वरा, खाली बस, खाली बस.
थांब थांब थांब, आताच नाही, सदा नाही.
सगळ्यांना वाटून
हा परत परत म्हणायचं.
झाले का इथले सगळे?
ए खायचा नाही.
कवन घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते. नाम घेता तुकाचे, उदर भरण नोहे, जाणीजे यज्ञ कर्म. रघुवीर समर्थ. आता आता खाऊन घ्या.
ह्यांना दे की प्लेट.
हा बरं जा.
दुसरे आणा एक दोन. ए, ए तुम्ही म्हणा.
हा मांडीवर
नुसतं हातात घे की, हातात घे नुसतं ती व्हिडिओ.
घ्या मॅडम, टेस्ट बघा.
आम्हाला पण जेवण. शिक्षिका आधी खाऊन बघतात, नंतर मुले खातात. मुले खाताना मुलं हट्ट करतात, मॅडम तुम्ही पण खा, तुम्ही पण खा, तुम्ही पण खा. आपले मुलं कसं म्हणतात, आई तू पण खा.
मॅडम कशी झाली टेस्ट आमच्या खिचडीची?
खूप छान झाले, खूप छान झाले, <laughs> मस्त झाले.
अ
तुम्ही पण घेतला?
हा, ह्यांना माझा उपवास आहे.
एकदमच छान.
मॅडमचा उपवास आहे.
हो, आम्ही दोघी पण दररोज खातो खिचडी. अगोदर आम्ही टेस्ट करतो, नंतर मुलांना खायला सुरुवात करायला सांगतो.
अच्छा अच्छा.
आमचा तेवढे लांड काय, आम्ही कुठं ठेवले तर तिथले घेऊन येतो.
अरे तुम्ही जावा, आरू इथं बरं, इथं बरं.
तू खाल्लं चॉकलेट बाळा?
व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढतो.
राजवीर, ए राजवीर, तू खाल्लं का? तुला नाही? अगो बाई, आमची आरूच राहिली बाबा.
दाखवू नको मॅडम.
शाळा सुटल्यावर त्यांना घरी जा जा म्हणावं लागतं, तरी हलत नाही ती काय आराध्या. आरू खाल्लं चॉकलेट तू? मी खाऊ का? ए मी खाऊ का रे चॉकलेट? खाऊ का?
सगळ्यांना चॉकलेट वाटलं तर आम्हालाही वाटलं.
तिला यायचं घरी, ती नाही तुझ्यासारखं. हे चला घसरगुंडी कुणाला खेळायची त्यांनी खेळा. भांडण करू नका, पण भांडण करू नका, खेळा पळेनी दमानी. हा, खेळा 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 खेळा. जा कार्तिकी, जा खेळायला. अनुश्री जा खेळायला. मानस तुला खेळून द्यायचे ना, तुला दंगा करतोय. ए राजवीर जा जा. ए राजवीर खेळ तू, जा की तू खेळ. मानस बसू दे ना. सई हात काढ, हात सोड. खेळा खेळा पुढं. ए खेळ ना पटकन.
अंगणवाडीतील भांडेही स्वच्छ केले जातात अशा प्रकारे. स्किप न करता व्हिडिओ पहा, स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे मनपूर्वक तुमचे धन्यवाद. आज आपण एका आगळ्या वेगळ्या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण आलेलो आहोत बालगोपालांच्या राज्यात. त्यामुळे आधीच सांगते, स्किप न करता व्हिडिओ पहा.
हा, आज आपल्या शाळेत मीराताई आलेले आहेत. त्यांचे व्हिडिओ मी दररोज पाहते. मग मी त्यांना विनंती केली, मीराताई तुम्ही आमच्या शाळेला एकदा भेट द्या. मग ते आलेले आहेत. तरी आता त्यांचं त्यांना हळदी कुंकू लावून त्यांचा आम्ही श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन सत्कार करणार आहेत. अंबिकाताई त्यांना हळदी कुंकू लावा मीराताईंना.
असं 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 दोन या सगळ्याच या इकडं. धन्यवाद मीराताई, तुम्ही आमच्या शाळेत आलात, खूप आमच्या मुलांशी गप्पा गोष्टी केल्या. असंच तुम्ही आमच्या शाळेला नेहमी सारखं सारखं भेट देत जावा ही आमची विनंती तुम्हाला. आणि आमच्यातर्फे श्रीफळ देऊन आम्ही तुमचा सत्कार केलेला आहे.
Thank you so मच, धन्यवाद.
धन्यवाद.
मलाही इथे येण्याची संधी मिळाली आणि तुम्हीही आग्रहाने मला बोलवल्यामुळे मीही तुमची ऋणी आहे. आणि thank you so much सर्व बच्चे कंपनींना. मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला लाईक करून नक्की सांगा. आणि मला खूप भरभरून प्रेम ह्या शाळेमध्ये मिळाले आहे, माझा सत्कारही झालेला आहे ह्या शाळेमध्ये. तर मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो, बाय बाय करता.
बाय बाय. या सगळ्याच या. पोरांना बोलू का? पोरं तुम्हाला
हॅलो,
नाही बापत होते.
मुलांना बोलवावं लागेल असं.
ए चला चला आत या, चला सांगू माही चला.
चला चला पुढे.
टाटा. आमचा आम्ही दोघी असं संगच.
गेली
ए मुलांनो चला मीराताईंना बाय बाय करायला चला पटकन.
बाय बाय करायचं.
चला सगळे मोठे म्हणा बाय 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 म्हणा.
मावशींना तर मीरा ताईंना परत बोलवायचं का आपल्या शाळेत? परत या म्हणा मावशी.
हे पहा, तुम्हाला मीराताईंनी चॉकलेटचा पुडा दिलेला आहे.
बाय बाय.
पहा का तुम्हाला मीराताईंनी तुमच्यासाठी काय दिलेलं आहे, तुमचं आवडतं चॉकलेट. सगळे
मीही अगदी मित्रांनो भावूक झाले आहे. मलाही खूप छान वाटलं. आपल्या व्हिडिओमधला असे अनेक दिवस येतील आणि आलेले आहेत. आधीही आधीही आपण एका बालगोपालांच्या राज्यात गेलेलो आहोत आश्रममध्ये, आणि आता आपण शाळेमध्ये अंगणवाडीमध्ये आलेलो आहोत.
मुलांतर्फे पुष्प आम्हाला ताईंना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे ताईंचं.
असं राहतो, असं असं असं
आरू आरू असं हा राजवीर असं उभं राहा, ह्याला हात लावा असा.
इकडे करा.
हात लाव त्याला, हात लाव, हात लाव.
मीराताईला.